दरम्यान या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी येतात. थेट जाऊया दिल्लीमध्ये. दिल्लीमधनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहे. शिवाजी, पाकिस्तानसाठी खऱ्या अर्थानं नामुष्कीचा दिवस आहे. पाकिस्तानच्या राजधानीमध्ये इस्लामाबादमध्ये भारतानं हल्ला सुरू केलेला आहे, ही एक बाब. आणि तिकडे दुसरीकडे दिल्लीमध्ये जी एक घडामोड घडते ती म्हणजे अजित डोवाल आणि मोदी यांच्यामध्ये सुरू असलेली बैठक, याच्याकडे सुद्धा सगळ्या भारतीयांच्या नजरा खिळलेल्या आहेत. काय घडतंय?
आता सध्या भारत डिप्लोमॅटिक लेवलवरती एक देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर विविध देशांशी बातचीत करतायत. सध्या जी माहिती मिळते त्यानुसार युरोपियन युनियनशी जे एस जयशंकर जे आहेत त्यांनी या संदर्भामध्ये संवाद साधलेला आहे आणि जे पाकिस्तानकडनं केलं जात आहे त्याच्या संदर्भात पूर्ण माहिती जी आहे युरोपियन युनियनच्या ज्या देश आहेत त्यांना देण्यात आलेली आहे. त्यानंतर भारताने त्याच्या अगोदर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्र्यांच्या विभागाशी संवाद साधला होता आणि भारताने या सगळ्या हल्ल्याची माहिती जी आहे ती अमेरिकेला देखील दिलेली आहे. त्यानंतर दुसरीकडे जर पाहिलं तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे CDS आणि तिन्ही दलाचे जे प्रमुख आहेत त्यांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे हे सगळे ऑपरेशन सुरू असताना राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 7 जनलोक कल्याण मार्ग या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टीची जी आहे ती माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिली जात आहे. जेव्हा एस जयशंकर आणि अजित डोभाल हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी पोहोचत होते तेव्हाच भारताने या सगळ्या संदर्भामध्ये थेट पाकिस्तानला उत्तर देण्याचं काम जे आहे ते सुरू केलं होतं आणि पाकिस्तानने इस्लामाबाद असो की थेट लाहोर असो या सगळ्या ठिकाणी जे आहे ते उत्तर जे आहे ते दिलं गेलं आणि त्या उत्तरामध्ये पाकिस्तानचं एअरबोर्न वॉर्निंग सिस्टीम जे कंट्रोल सिस्टीम आहे ते शटडाऊन झालेलं आहे, ते पडलेलं आहे. पाकिस्तानमध्ये देखील पंजाब प्रांत आहे, त्या पंजाब प्रांतामधील हे सगळं सिस्टीम जे आहे ते फॉल झालेलं आहे, डाऊन झालेलं आहे, बंद पडलेलं आहे. पाकचे ड्रोन अटॅक जे आहेत आपल्या पश्चिम बॉर्डरवरती आपल्याला पाहायला
शिवाजी, विनंती थोडंसं थांबवते. पुन्हा एकदा येते एक मोठी बातमी येते. पाकिस्तानच्या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाहीये. भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानचे क्षेपणास्त्र आणि ड्रोन सगळे त्याची विल्हेवाट लावलेली आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नसल्याची माहिती आता समोर आलेली आहे. भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानचे क्षेपणास्त्र आणि ड्रोन हे पाडलेले आहेत आणि पाकच्या हल्ल्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. हे सगळे ड्रोन जे आहेत ते यशस्वीरित्या नष्ट केलेले आहेत. शिवाजी, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. काय नेमकं घडतंय दिल्लीमध्ये, आपण अपडेट देत होतात.
अगदी, कारण भारताने सातत्यानं या सगळ्या याच्यामध्ये पाकिस्तानच्या दहशतवादी ठिकाणावरती हल्ले केले होते. मात्र आता पाकिस्तानच्या जे सिस्टम आहे त्या सिस्टमवरती अटॅक करण्याचं काम जे आहे भारताकडनं केलं जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आता मध्ये काही जे स्लीपर सेल आहे जम्मू काश्मीर असो या भागामध्ये जे दहशतवादी लपलेले आहेत ते देखील या सगळ्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती डोकं वर काढू शकतात. त्या दृष्टिकोनातून जी होम मिनिस्ट्री आहे, जे देशामध्ये अशा पद्धतीने पाकिस्तानचे दहशतवादी लपले असण्याची शक्यता आहे, त्या सगळ्यांना देखील या सगळ्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये त्या सगळ्यावरती गुप्तचर यंत्रणा देखील लक्ष ठेवून आहे. कुठे अशा पद्धतीने देशामध्ये अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये असा देखील प्रयत्न होतो. त्याच्या दृष्टिकोनातून काळजी जी आहे त्या ठिकाणी घेतली जाते. आता जी माहिती मिळत आहे, एस जयशंकर यांनी युरोपियन युनियनशी बातचीत केल्यानंतर त्यांना सांगितलेलं आहे की कोणत्याही हल्ल्याला भारत उत्तर निश्चितपणे देईल अशी माहिती जी आहे ती युरोपियन युनियनला जे आहे एस जयशंकर यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे जर पाहिलं तर पाकिस्तानवरती जे हल्ले केले आहेत त्याच्यामध्ये साधारणपणे पाकिस्तानच्या जे एअर डिफेन्स सिस्टीम आहेत वेगवेगळ्या भागामध्ये बसवलेले, त्या सगळ्या भागावरती सगळ्यात पहिल्यांदा भारताने अटॅक केलेला आहे. आता एअर डिफेन्स सिस्टम पहिल्यांदा त्यांचं खराब झाल्यानंतर भारत तात्काळ जे आहे पाकिस्तानच्या इतर भागामध्ये विमान हल्ले करू शकतो. सगळ्यात अगोदर पाकिस्तानची रडार सिस्टम जी आहे ती बंद करण्याचं काम जे आहे ते करू शकतो. भारताची आपली स्वतःची GPS system आहे, त्यामुळे भारत सटीक आणि अचूक.
शिवाजी.